तुम्ही किती बिलावा शक्ती आणि किती बिलडवा युक्ती, तुम्ही किती बिलावा शक्ती आणि किती बिलडवा युक्ती, तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही किती बिलावा शक्ती आणि किती बिलडवा युक्ती, तुम्ही किती बिलावा शक्ती आणि किती बिलडवा युक्ती, तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. तुम्ही करा रे कितीही हल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. रक्त तीळ तीळ ते आटवून, तीळ तीळ ते आटवून, किल्ला बांधून ठेवलाय त्यानं, किल्ला बांधून ठेवलाय त्यानं. किल्ल्यावरी ते निळ निशान, किल्ल्यावरी ते निळ निशान, फडकवलंय माझ्या अभिमान, फडकवलंय माझ्या अभिमान. वाघ भीत नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. वाघ भीत नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला. वाघ भीत नाही मांजरीच्या पिल्ला, लय मजबूत भीमाचा किल्ला.